मंचर तालुक्यातील स्वराज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य पाटबंधारे विभागाकडून शेतकऱ्यांकडून जुलमी पद्धतीने पाणीपट्टी वसुली केली जात आहे. यावर्षी पाटबंधारे विभागाने तब्बल 10 पटीने पाणीपट्टीत वाढ केली आहे. जेथे हेक्टरी 40 रुपये पाणीपट्टी होती ती पाणीपट्टी 400 रुपये झाली आहे. तसेच संबंधित उपसा जलसिंचन योजनेला म्हणजेच इलेक्ट्रिक मोटर पंपाला शेतकऱ्याने स्वखर्चाने वॉटर मीटर बसवणे सक्तीचे करण्यात येत आहे. या दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय अडचणीच्या पद्धतीच्या या दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय अडचणीच्या असून शासनाने शेतकऱ्यांकडून ही वसुली करू नये यासाठी स्वराज्य संघाच्या माध्यमातून मंचर येथील प्रांत कार्यालयामध्ये या मागण्यांचे निवेदन दिलंय. पाटबंधारे कार्यालयाच्या बाहेर अस्वच्छतेचे साम्राज्य असून कार्यालयाच्या बाहेर लावलेले बोर्ड हे सुद्धा वाचता येत नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांकडून पाटबंधारे विभागाप्रती नाराजी दिसून येते.
ठिकाणी आंबेगाव तालुका उपविभागीय पाटबंधारे खात्याच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी कोकणे साहेबांच्या गैरहजेरीमध्ये गोसावी साहेबांना आपण या ठिकाणी स्वराज्य संघाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की चालू वर्षामध्ये शासनाने डायरेक्ट 10 पटीनं पाणीपट्टीत वाढ केलेली आहे आणि ही वाढ खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न परवडणारी आहे. सगळ्याची वाढ होते, शेतीमालाचा बाजारभावाची मात्र वाढ होत नाही आणि म्हणून सरकारने हा एक जुलमी वसुलीचा एक उद्योग आमच्या पाठीमागे लावलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की वॉटर मीटर बसवणंसुद्धा शेतकऱ्यांना स्वखर्चाने सक्तीचं करण्याचा आदेश काढलेला आहे. कालच मला व्यक्तिगत पत्र आलेलं आहे आणि म्हणून या गोष्टी ते वॉटर मीटर जर सरकारला बसवून पाहिजे असेल तर सरकारने ते वॉटर मीटर आम्हाला पुरवावेत, मग आम्ही त्या ठिकाणी ते बसवू, अन्यथा आम्हाला स्वखर्चाने बसवणं शेतकऱ्यांना ते परवडणारं नाही. आणि शेतकऱ्याची सध्याची परिस्थितीचा जर विचार केला तर कुठल्याही मालाला त्या ठिकाणी बाजारभाव उपलब्ध नाही. आम्हाला घरची घरपट्टीसुद्धा भरता येईना तर पाणीपट्टी कुठून भरावी, लाईटपट्टी कुठून भरावी, अशी परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी ही जी काय शेतकऱ्यांवर ही जुलमी वसुली शासनाने जी लागू केलेली आहे ती कृपया स्थगित करावी आणि पूर्वपार पद्धतीने पाणीपट्टी आम्हाला उपलब्ध व्हावी आणि वॉटर मीटरची सक्ती रद्द करावी, ही स्वराज संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी दत्ता नेटके, मंचर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.